kankavli Devgad Vaibhavwadi मतदारसंघाच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे, आपले लोकप्रिय जिल्हा प्रमुख दत्ताशेठ सामंत, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजयजी पडते यांचा आज वाढदिवस आहे. जिल्हा संघटक रुपेशजी पावसकर, महिला जिल्हा प्रमुख वर्षाताई कुडाळकर, आपल्या देवगडच्या नगराध्यक्षा साक्षीताई प्रभू, माझ्यासोबत आलेले माझ्या विधानसभा मतदारसंघाचे समन्वयक सुदेश मयेकर, माझ्या रत्नागिरी तालुक्याचे तालुका प्रमुख बाबूशेठ बाग, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष मेहुल धुमाळे, विधानसभा क्षेत्र प्रमुख संदेश पटेल, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, सर्व शिवसेनेचे आपले पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनी, आपल्या सगळ्यांच्या वतीनं सर्वप्रथम मी रुपेशला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या 3 महिन्यामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली विक्रमी सभासद नोंदणी होईल अशी देखील आशा बाळगतो. आज दत्ता शेट्टी सांगितलेली एक गोष्ट आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. मी मुद्दाम आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत असताना माझ्यासोबत काम करणाऱ्या 2 पदाधिकाऱ्यांना इथं घेऊन आलो. मला असं वाटतं की सभासद नोंदणी करत असताना आम्ही पूर्वी 7 लोक होतो, 8 लोक होतो की 10 लोक होतो याच्यावर चर्चा करण्यापेक्षा आपण 7 होतो त्याचे 7,000 आणि 7,000चे 70,000 कसे होणार आहेत यासाठी आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही दोघांनी जर विचारलं तरी सांगतील की आम्ही ज्यावेळी पहिली बैठक घेतली गणपतीपुळ्यामध्ये तसे तर व्यासपीठावर 32 लोक होती आणि ऐकायला 7 लोक होती. त्याच्यामुळे मला असं वाटतं की कारण न दाखवता या पूर्ण मतदारसंघामध्ये आपल्याला शिवसेनेच्या धनुष्यबाणाची नोंदणी करायची आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे आहे. निधीबाबतची आपली जी काय तक्रार आहे ती मी समजू शकतो, त्याच्यावर मी तुम्हाला तोडगा सांगितलेला आहे. जे सिंधुदुर्गामध्ये धोरण ठरेल तेच रत्नागिरीमध्ये धोरण असणार आहे. त्याच्यामुळे विदेशी 100% महायुती म्हणून आपल्यावर अन्याय करणार नाहीत हा एक विश्वास या कार्यक्रमाच्या निमित्तानं शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समोर मी या ठिकाणी व्यक्त करतो. आज निलेशजी देखील शिवसेनेचे आमदार म्हणून मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये अतिशय संघटनात्मक बांधणी चांगली करतात. सावंतवाडीमध्ये देखील दीपकभाई केसरकरांच्या नेतृत्वाखाली आपण चांगलं काम करतोय. तसं जर बघायला गेलं आणि आपण सगळ्यांनी एकत्रपणानं सांघिकपणानं जर ही सभासद नोंदणी केली तर या जिल्ह्यातला सगळ्यात मोठा पक्ष हा शिवसेना ठरू शकतो. एवढी ताकद जमलेल्या सगळ्या मतदारसंघातल्या मंडळींची आहे. तालुका प्रमुखांच्या काही अडचणी आहेत हे देखील मला माहिती आहे. साक्षीताईने तर कदाचित ती भाषणामध्ये बोलली नसेल, पण तिनं मला आता असं मागून असं सांगितलं की साहेब, देवगडला शिवसेनेचा नगराध्यक्ष आहे, त्याच्यामुळे त्यांच्या भावना देखील माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. कुठच्याही परिस्थितीमध्ये निधीच्या बाबतीमध्ये तुमच्यावर कुणावरही अन्याय होणार नाही, हा संपर्क मंत्री म्हणून मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो. आणि शेवटी महायुतीमध्ये प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याची मुभा आहे, प्रत्येकानं प्रत्येकाचा पक्ष वाढवला पाहिजे. अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आपण त्यांना असं सांगू शकत नाही की तुम्ही तुमचा पक्ष वाढवू नका. भाजप असेल, आपण भाजपला देखील सांगू शकत नाही की तुम्ही तुमचा पक्ष वाढवू नका. तसं ते आपल्याला कोण सांगू शकत नाही की शिवसेना तुम्ही वाढवू नका. आपली महायुती आहे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना काम करते आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 80 पैकी 60 आमदार महाराष्ट्रामध्ये निवडून आले आणि आपण सिद्ध केलंय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना जर कुठची असेल तर ती शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालवतो हे विधानसभेमध्ये आपण सिद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तक्रारी त्या नक्की आहेत, पण तक्रारीच्या पुढे जाऊन आता आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. तक्रार जर आपण फक्त करत राहिलो तर आपली संघटना काय वाढणार नाही. एवढी ताकद आपण निर्माण करू की समोरच्याला आपली दखल घ्यावी लागेल. शिवसेनेला विश्वासात घेतल्याशिवाय आता आम्ही पुढे जाऊ शकत नाही, अशा पद्धतीची भावना आणि अशा पद्धतीची संघटना माझ्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी या कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघामध्ये निर्माण करावी. मी ज्यावेळी या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो, आपल्याला माहित आहे की आपण नगरपंचायती आणि नगरपालिकेच्या निवडणुका लढल्या, बरोबर ना पडते साहेब? सगळ्यांनी सांगितलं देवगड येणार नाही, वैभववाडीला एकही आपला नगरसेवक नव्हता. काही लोकांनी सांगितलं आपला स्कोर शून्य राहील, कुडाळमध्ये आपण जिंकणार नाही असं सांगितलं, दोडामार्ग आपण जिंकणार नाही असं सांगितलं. ठीक आहे, काही नगरपालिका आपण जिंकू शकलो नाही, पण इतिहासात पहिल्यांदा देवगड नगरपंचायत ही शिवसेनेनं जिंकून दाखवली. त्याच्यामुळे साक्षीताई तुम्हाला विचार करण्याची काही आवश्यकता नाही. शिवसेना म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुमच्या सोबत आहोत. फक्त सभासद नोंदणी हे उद्दिष्ट घेऊन आता आपण कामाला लागलं पाहिजे. मी देखील काल रत्नागिरी जिल्ह्याची कार्यकारिणी घेतली होती. मी देखील कार्यकारिणीतल्या प्रत्येक सभासदाला असं सांगितलेलं आहे की आता माझ्याकडे येताना स्वतःच्या गावामध्ये सभासद नोंदणी किती झाली हे पहिले सांगायचं आणि मग विकासाचं काम मागायचं. आता आपल्या गावामध्ये सभासद नोंदणी शून्य, म्हणजे जो काम मागायला येतोय तो पण सभासद नाही, अशा पद्धतीची भूमिका आता दोन्ही जिल्ह्यामध्ये चालणार नाही. ही स्पष्ट दक्षता आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. शेवटी आपण ज्या पक्षामध्ये काम करतो, ज्या संघटनेमध्ये काम करतो, ती संघटना आपण सगळ्यांनी मिळून एकत्रपणाने वाढवली पाहिजे. आणि म्हणून मगाशी मी बोललो, दीपकभाई केसरकर सावंतवाडीमध्ये असतील, त्यानंतर निलेश राणे मालवण कुडाळ मतदारसंघामध्ये असतील, आणि या मतदारसंघामध्ये जरी आपला आमदार नसला तरी देखील आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. आणि पालकमंत्री नितेश राणेंना विनंती करून तुम्हाला देखील चांगल्या पद्धतीचा निधी या परिसरामध्ये मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू. पण याचा अर्थ आपण संघटना वाढवायची नाही का? आपण आपली संघटना वाढवली पाहिजे. आपला धनुष्यबाण हा तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. धनुष्यबाणाला पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायत या सगळ्या निवडणुकांमध्ये आपल्याला मतदान झालं पाहिजे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक मिशन राबवूया. या देखील मतदारसंघामध्ये आपण 50,000 शिवसेनेचे सभासद करणार आहोत ही शपथ घेऊन आज आपण या सभागृहाच्या बाहेर पडूया. आणि ती सभासद नोंदणी देखील कशी करायची हे आज मी तुम्हाला इथं मुद्दाम थोडी विनंती करणार आहे. कारण मी तुम्हाला मार्गदर्शन करण्या एवढा नक्की मोठा नाही, पण मी माझ्या मतदारसंघामध्ये कशी सभासद नोंदणी करतोय तशीच सभासद नोंदणी या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये व्हावी अशी माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. आज आम्ही रत्नागिरीमध्ये काय केलंय, रत्नागिरी मतदारसंघ आजच्या तारखेला जर आपण बघितला तर सभासद नोंदणीमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात 4 नंबरला आहे. पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो, दत्ताशेठ 15 दिवसांना तुम्ही आढावा घ्यायला या, बाकीच्या चारही मतदारसंघाला मागे टाकून रत्नागिरी मतदारसंघ हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सभासद नोंदणीमध्ये 1 नंबरला असणार. मग असं आम्ही काय नियोजन केलंय म्हणून आम्ही 15 दिवसात 75,000ची नोंदणी करणार आहोत. तर आम्ही गाव निहाय नियोजन केलेलं आहे. गाव निहाय नियोजन करून नेत्यावर देखील, म्हणजे मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, पण मी जिल्ह्याचा पालकमंत्री जरी असलो तरी माझ्या गावामध्ये सभासद नोंदणी करताना पालकमंत्री म्हणून नाही, शिवसैनिक म्हणून मी प्रत्येकाच्या घरामध्ये गेलं पाहिजे, नोंदणी करून घेतली पाहिजे. अशा पद्धतीचं एक स्ट्रक्चर आम्ही रत्नागिरी तालुक्यामध्ये तयार केलेलं आहे. सभासद नोंदणी करायची म्हणजे फक्त मतदार यादी घ्यायची, आपल्या समोर बसायचं, मतदार यादीला ठीक करत त्यातली नावं फक्त फॉर्मवर उतरवायची आणि आम्ही सभासद नोंदणी केली अशा आविर्भावात आपण फिरायचं, असं कोणी करू नका. आज तुम्ही कदाचित पक्षाला फसवाल, पण ते तुम्ही स्वतःला फसवताय याची जाणीव देखील आपण सगळ्यांनी करून घेतली पाहिजे. आज माझ्या हातामध्ये एक चार्ट आहे. मला असं वाटतं की दत्ता सामंत इथे आहे, संजय आंग्रे आहे, संजय पडते आहेत.
आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा 24 तारखेचा दौरा झाल्यानंतर पुढचं एक महिन्याचं टार्गेट घेऊन प्रत्येक गावातनं सभासद नोंदणी कशी होईल आणि प्रत्येक गाव 50% जास्त शिवसेनेसोबत कसं राहील यासाठी आपण सगळ्यांनी मिळून नियोजन केलं पाहिजे. आणि दिवसभर सभासद नोंदणीसाठी फिरावं असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण निदान दिवसातनं 2 तास, एक महिना फक्त आपण गावागावामध्ये फिरलो तर आपल्याला काही कठीण नाही. सिंधुदुर्ग जिल्हा हाच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे अशा पद्धतीने चित्र निर्माण होईल. आणि म्हणून पक्ष वाढवत असताना आपल्या कुठच्याही मित्र पक्षांना आपल्याला बंधन घातलेलं नाही. मी तर अनेक वेळा सांगतो, आज माझ्या मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून नितेशजी काम करतात, ते रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आहेत, ते त्या ठिकाणी येतात, सभासद नोंदणीसाठी प्रयत्न करतात, माझ्या मतदारसंघात येऊन कार्यक्रम घेतात, अन्य कार्यक्रमाला जातात, म्हणून मला दुःख वाटण्याचं काही कारण नाही. ते त्यांच्या पक्षाचं काम करतायत, आज मी त्यांच्या मतदारसंघामध्ये आलोय, मी माझ्या पक्षाचं काम करतोय. त्याच्यामुळं कुठच्या नेत्यानं कुठच्या मतदारसंघामध्ये जाऊ नये असं काही बंधन महायुतीनं कोणाला घालून ठेवलेलं नाही. त्याच्यामुळं आपण आपल्या पद्धतीनं काम करतो. आपले जिल्हा परिषद गट किती आहेत, आपले पंचायत समिती गट किती आहेत, आपले कणकवलीचे प्रभाग किती आहेत, आपले देवगडचे प्रभाग किती आहेत, आपले वैभववाडीचे प्रभाग किती आहेत, या सगळ्याचं कॅल्क्युलेशन करून आपण जर सभासद नोंदणी सुरू केली तर अतिशय चांगल्या पद्धतीचा सभासद नोंदणीचा कार्यक्रम हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पार पडू शकतो. अजून एक महत्वाचा विषय, आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब 24 तारखेला सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांची जाहीर सभा आहे. ही आपल्याला एक संधी चालून आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं शिवसेनेचं अस्तित्व काय आहे हे जर फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्याला नाही, फक्त कोकणाला नाही, अख्ख्या महाराष्ट्राला जर दाखवायचं असेल तर परवाची सभा ही हजारो लोकांची झाली पाहिजे, यासाठी पदाधिकाऱ्यांनी काम केलं पाहिजे. आणि कदाचित दत्ता सामंत खटू बोलतात म्हणून त्यांचा राग येत असेल, पण गावामधनं गाडीतनं येताना ड्रायव्हर बरोबर आपण एकटंच यायचं आणि मागच्या सगळ्या गाड्या रिकाम्या, सीट रिकाम्या ठेवायच्या, ही भूमिका आता पदाधिकाऱ्यांनी घेऊन चालणार नाही. मी तर आज निर्णय घेऊन आलोय, काही पदांना आज मी संपर्क मंत्री म्हणून स्थगिती देखील देणार आहे आणि त्याच्यानंतर नव्यानं नियुक्ती करत असताना जुन्याचा नव्याचा व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सांगड घालून आपण पुन्हा एकदा नव्यानं पदाधिकारी निर्माण करू. परंतु हे सगळं करत असताना स्वतःची मानसिकता काय आहे हे पहिलं ठरवून घेण्याची आवश्यकता आहे आणि हे जर आपण ठरवलं नाही तर सभासद नोंदणी होणार नाही. त्याच्यासाठी आपण कसं उद्यापासून सभासद नोंदणी करतोय आणि कसं आपण लोकांपर्यंत पोहोचतोय हे देखील कुठेतरी आपण ठरवलं पाहिजे. आणि वर्षाताई कुडाळकर इथं आहे, साक्षीताई, तुम्ही देखील व्यासपीठावर आहेत, महिला पदाधिकारी व्यासपीठावर आहेत. मला त्यांना अजून एक विनंती करायची आहे. कदाचित घरात गेल्यानंतर एखादा पुरुष सभासद होणार नाही असं सांगू शकतो, परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या महिला भगिनींसाठी जो निर्णय घेतलेला आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्याच्यामुळे सिंधुदुर्गातली प्रत्येक महिला ही शिवसेनेची सभासद होऊ शकते. एवढं चांगलं काम आपण शिवसेनेच्या माध्यमातून आपल्या सगळ्या महिला भगिनींसाठी केलेलं आहे. एसटी मध्ये तुम्हाला 50% सवलत दिलेली आहे, मुलींचं शिक्षण आपण मोफत केलेलं आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीनं महिलांना न्याय देण्याची भूमिका मागच्या वेळी एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आणि म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नाव सांगितल्यानंतर बहीण म्हणून महिला सभासद झाल्याशिवाय राहणार नाही. आता महिला पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की आपण महिलांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि ही सगळी सभासद नोंदणी करून घेतली पाहिजे. सभासद नोंदणीचे माझ्या माझ्याकडे फॉर्म देखील आपल्याकडे आलेले आलेत ना, याची मोहीम सुरू करा. आणि दुसरं मला एक विनंती करायची आहे, जे माझ्या तालुक्यामध्ये 25 वर्षामध्ये कधी घडलं नाही. आज सगळे पदाधिकारी, त्यातले दोन प्रमुख पदाधिकारी इथं आहेत, पण आमच्यामध्ये कधीच चढाओढ नाही. बाबू मापला कधी वाटत नाही की विधानसभेचा आमदार व्हावं, सुदेशजीला कधी वाटत नाही, तिकडच्या कधी मतदारसंघातल्या लोकांना वाटत नाही. ज्यांनी ज्यांनी जी जी कार्यक्षेत्र घेतलेली आहे त्या त्या कार्यक्षेत्रामध्ये ते चांगल्या पद्धतीने काम करत असतात. मला देखील हेच आपल्याला सांगायचं आहे की आपण आपलं कार्यक्षेत्र ठरवलं पाहिजे. आपल्याला नक्की काय व्हायचं आहे ही जर महत्वाकांक्षा तुमच्यामध्ये असेल तर त्याच्यासाठी आपण पक्षाचं काम किती करतो, आपण सभासद नोंदणी किती करतो, हे देखील लक्ष आपण पदाधिकारी म्हणून दिलं पाहिजे. आज महिला भगिनींची जबाबदारी अजून एक मोठी आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये 50% तिकीट आपल्याला महिलांना द्यावी लागणार आहे. त्याच्यामुळे वर्षात आपले उमेदवार तयार असले पाहिजे. महायुतीनंच आपण निवडणूक लढायची आहे. महायुतीला कुठेही तडा घालून आपण निवडणूक लढवायची नाही, पण महायुतीमधनं ज्या जागा आपल्याला मिळतील तिथं आपण 100% जिंकायचं आहे. या दृष्टीने जर आपण पावलं टाकली तर युवा सेना असेल, महिला असतील, आपले सगळे पदाधिकारी असतील, त्यांनी प्रत्येक ठिकाणी उमेदवार देखील सक्षम तयार करणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. आणि यासाठी मला असं वाटतं की जास्त उपदेश करण्याची काही आवश्यकता नाही. सगळे तुम्ही त्या संघर्षातनं त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राजकारण केलेलं आहे हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याने बघितलेलं आहे. पण मी अजून एक तुम्हाला विनंती करतो, मी कोणाचं कौतुक करायला किंवा कोणाच्या मागं संपर्क मंत्री म्हणून राहायला आलेलो नाही, पण ज्या दिवशीपासून या जिल्ह्यामध्ये निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार झाले त्यानंतर मात्र 100% हे दीपकभाईंच्या नेतृत्वाखाली आणि निलेशजींच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेला या जिल्ह्यात बाकीच्यांपेक्षा चांगले दिवस आले हे सांगायला काय हरकत नाही. आणि म्हणून आपल्याकडे नेते आहेत, दीपक भाई आहेत, निलेशजी आहेत, संजय आंग्रे तुम्ही आहेत, दत्ता सामंत आहेत, संजय पडते आहेत, संजू परब आहेत, पूर्वीचे माझे सर्व सहकारी आहेत. त्यांनी हातात हात घालून जर काम केलं तर आपली ताकद एवढी मोठी आहे.
कदाचित त्याची तुम्हाला कल्पना नसेल. आणि अजून एक विनंती, थोडं आता आपण संघटनेच्या सभासद नोंदणीवर बोलणं गरजेचं आहे. विकासाची कामं होत राहतील, आपल्यातले मतभेद असतील, मनभेद असतील, हे देखील आपण सोडवून टाकू. कोणाकडे कोणाचं जर लक्ष गेलं नसेल तर चांगल्या पद्धतीने लक्ष देऊ. कोणाकडे दुर्लक्ष झालं असेल तर त्याला कायमस्वरूपी गाडीतनं फिरवू. एखाद्याला गाडीतनं फिरवलं नाही म्हणून राग असेल तर मी रस्त्यानं चालत फिरेल, तो माझ्या गाडीतनं फिरेल, अशी काहीतरी सगळी यंत्रणा आपण काढू. पण हे राग रुसवे फुगवे सगळं बाजूला ठेवून आपण पक्षासाठी अहोरात्र मेहनत केली पाहिजे आणि ती अहोरात्र मेहनत करत असताना समोरच्याचा मान सन्मान देखील राहिला पाहिजे. आज आपण महायुतीमध्ये काम करतोय. परवा आपण मालवणच्या एका बैठकीमध्ये सांगितलं कुडाळच्या की कोणाचाही अपमान करून आपल्याला संघटना वाढवायची नाही, तर आपण काय करणार आहोत, आपण काय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली केलेलं आहे हे लोकांना सांगून आपण त्यांचा विश्वास संपादन करायचा आहे. आणि कणकवली मतदारसंघातले हे सगळे प्रमुख पदाधिकारी, आज कदाचित 250-300 पदाधिकारी प्रमुख आपण बोलवले, परंतु या 250-300 पदाधिकाऱ्यांनी जर ठरवलं तर तुम्ही रान उठवू शकता संघटनेसाठी, सभासद नोंदणी करू शकता. आणि म्हणून सगळ्यांचा आदर ठेवा. बघा, माझ्या आयुष्यामध्ये मी कोणाच्यावर वैयक्तिक टीका केली नाही, कोण जरी करत असलं तरी मी कोणाच्या वैयक्तिक भानगडीत गेलेलो नाही, पण संघटनेसाठी जे काय आपल्याला करायचं आहे ते दत्ताशेठ आपण सगळ्यांनी एकत्र येऊन केलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा का सांगतो की आपल्याला महायुतीचा पण सन्मान करायचा आहे आणि आपल्याला असं कुठचंही शिवसेनेच्या माध्यमातून पाऊल टाकायचं नाही. आणि मला संपर्क मंत्री म्हणून इथं येऊन मी सगळा सिंधुदुर्ग 100% करणार आहे हे देखील मला सांगायचं नाही, कारण मला माझ्या मित्र पक्षाचा देखील आदर आहे, मला देखील राणे साहेबांबद्दल आदर आहे, मला देखील पालकमंत्री नितेश राणेंबद्दल आदर आहे. आपला आदर कोण करत असेल न करत असेल हा प्रत्येकाचा वैयक्तिक भाग राहिला, पण देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार म्हणून काम करत असताना या सगळ्या नेते मंडळींचा मला मनापासून आदर आहे. आणि म्हणून कोण काय करतोय, कोण निधी देतोय, कोण निधी देत नाही याच्यावर चर्चा करण्यापेक्षा मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं भविष्यामध्ये जर नितेश राणेंना भेटायची वेळ आली तर मी स्वतः जाईल. मी सिनियर आहे, मी 5 वेळा निवडून आलोय, मी याच्या अगोदर 4 वेळा मंत्री राहिलोय, असं काही मी सांगणार नाही. नितेश या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्र्यांचा मान सन्मान ठेवून मी त्यांच्याकडे जाईल आणि आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. आणि म्हणून सांगितलं, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे सरकार आहे ते महायुतीचं सरकार जे मी काय रत्नागिरीमध्ये करणार आहे त्याचे पडसाद सिंधुदुर्गामध्ये उमटणार आहे, मी जे काय रत्नागिरीमध्ये करणार आहे त्याचे पडसाद मुंबईमध्ये उमटणार आहे. त्याच्यामुळे आम्ही समन्वयानंच काम करणार आहोत. जरी भाषणांमधनं स्वतःची संघटना वाढवायला कोणी जर बोलत असेल तर त्या सगळ्याकडे आपण दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. आपण एक महायुतीचं कुटुंब म्हणून काम करणं गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही कुठेही किंतु परंतु मनामध्ये ठेवू नका. संजय आंग्रे या व्यासपीठावर आहेत, दत्ता सामंत देखील आहेत. मालवणला राणे साहेबांच्या घरी आम्ही सविस्तर याच्यावर चर्चा केलेली आहे आणि राणे साहेबांसारख्या सिनियर व्यक्तीनं मला आणि सगळ्यांना सांगितलेलं आहे की महायुतीवर आणि महायुतीच्या कुठच्याही घटक पक्षावर अन्याय होणार नाही यासाठी स्वतः राणे साहेब देखील पुढाकार घ्यायला तयार आहेत. त्याच्यामुळे अशा सगळ्या सिस्टीममध्ये आपल्या सगळ्यांना जर मान सन्मान मिळत असेल तर आपण कुठेही कटुता न आणता आपण सगळ्यांनी एकत्रपणानं काम केलं पाहिजे. आणि पदाधिकाऱ्यांनी अजून एक गोष्ट केली पाहिजे. परवा 8-10 दिवसापूर्वी सिंधुदुर्गातल्या एका पदाधिकाऱ्याचा फोन होता मला, संजय साहेब भाषण ऐकलं, म्हटलं कुठचं, तुम्हाला ताबडतोब मी युट्यूबवर पाठवतो. तर त्याने ते मला पाठवलं. एवढं मोठं भाषण होतं, म्हटलं मी एवढा वेळ नाही बाबा बघू शकत. या भाषणामध्ये तुला जे काय आक्षेप आहे तेवढा फक्त मला पाठव, तो मी बघतो. 2 मिनिटात परत ते एडिट करून आलं. म्हणजे आपली एनर्जी कुठे वेस्ट होते बघा. आपली एनर्जी कोण कोणाला काय म्हणाले याच्यावर वेस्ट होते. आणि आपले सोशल मीडियामधले एवढे तरबेज आहेत की 17-18 मिनिटाचे जे काही भाषण होतं पडते साहेब, दुसऱ्या मिनिटाला कट करून साहेब तुमच्याबद्दल हे असं असं बोलले तेवढं फक्त ऐका. परत त्यांचं समाधान झालं नाही, परत मला फोन केला, साहेब थोडं राहिलंय 2 मिनिटाचं, तर ते पण एकदा काय ते पाठवलं. ते पाठवल्यानंतर खाली भैयांबद्दल हे बोललेलं जरा बघा. मी त्यांना म्हटलं जे काय बघायचं ते बघतो, तू काम कर बाबा, तू सभासद नोंदणी कर, तू जास्त याच्यात एनर्जी वेस्ट करू नको, जे काय करायचं असेल ते मी बघतो, बरोबर की नाही. आणि त्याला हे पण सांगितलं, माझ्यावर तुझा विश्वास आहे, मला सगळे लोक पाडणार होते, मी निवडून आलो 50,000 मतानं, कशाला चिंता करतो, तू शांत राहा, एकदम शांत राहा, तू आक्रमक सभासद नोंदणीसाठी हो. आणि सभासद नोंदणी करताना जर कोणी अडवलं तर मला सांग, पण उगाचच लावालावीचे धंदे हे सगळे आता सगळीकडनं बंद झाले पाहिजे. आणि मी तर तुम्हाला माहिती आहे, दत्ताशेठ तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही माझ्या विरोधामध्ये देखील काम केलेलं आहे, मी कधी कोणाबद्दल वाईट बोलत नाही. मी उलट माझ्याबद्दल जर कोणी वाईट बोललं तर मी असे सांगतो की माझ्याबद्दल वाईट बोलल्यामुळं त्याला रात्री सुखात झोप लागणार असेल तर अजून 4 शिव्या मला घातलं, मला काही फरक पडत नाही. एकानं तर मला असं सांगितलं की साहेब एक नेता असं सांगत होता की उदय सामंतला शिव्या शिव्या घालून मला एवढी चांगली झोप लागायला लागली की माझी बीपीची गोळी पण बंद झाली. मी त्याला सांगितलं दर दिवशी 24 तास मला शिव्या घाल, पण तुझं आरोग्य चांगलं राहू दे. त्याच्यामुळे कोण टीका करतंय काय करतंय याच्यावर लक्ष देऊ नका. शेवटी आपल्याला संघटना बांधायची आणि महायुतीच्या माध्यमातून बांधायची. एक साधं उदाहरण मी माझ्या मतदारसंघातून सांगतो, म्हणजे तुम्हाला चांगल्या गोष्टी कळतील. माझ्या मतदारसंघामध्ये मिरकरवाडा नावाचं एक बंदर आहे. म्हणजे जे नगरपालिकेमध्ये काम करतात, बाबूशेठ ग्रामीण भागामध्ये काम करतात, हे दोघं इथं त्याचा पुरावा आहे. मिरकरवाडा बंदराला आम्ही गेले 7-8 वर्ष 39 कोटी रुपये मागत होतो. म्हणून सांगितलं, बोलण्याकडे तुम्ही लक्ष देत जाऊ नका. ज्यावेळी नितेशजींना मी मुंबईमध्ये भेटलो, मुंबईमध्ये भेटल्यानंतर त्यांना मागणी केली की माझ्या मतदारसंघामध्ये मला 39 कोटी रुपये पाहिजे. 39 सेकंदाचा देखील विचार न करता त्या माणसानं मला 39 कोटी रुपयाची मंजुरी दिली. आणि म्हणून मला असं वाटतं की काही गोष्टी गैरसमजात होत असतात, काही गोष्टी बोलण्याच्या ओघात होत असतात. सगळेच उदय सामंत बनू शकत नाही. मी प्रचंड 25 वर्षामध्ये अनेकांवर वैयक्तिक जे बोलत होते त्यांच्या बाबतीत मी कधीही बोललो नाही. दत्ता शेठना माहीत असेल, मी ज्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री होतो त्यावेळी माझ्यावर तर, पण या सगळ्या गोष्टी राजकारणातल्या असतात. त्या राजकारणातल्या गोष्टी आपण सोडून द्यायच्या असतात. त्या काय मुद्दाम केलेल्या नसतात. काही लोकांनी भाग पाडलेलं असतं, काही लोकांची मजबुरी असते, काही लोकांचं संघटन बांधण्याचं कौशल्य ते असतं. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की आपण संयमानं काम केलं पाहिजे. आणि परवाच्या व्यासपीठावर देखील मी निलेशजींना धन्यवाद दिले. निलेशजींनी त्यांच्या स्वभावामध्ये जो बदल केलेला आहे, वागण्यामध्ये जो बदल केलेला आहे, मी दत्ताजी आज तुम्हाला सांगून ठेवतो, मी भविष्यकार नाही, लिहून ठेवा. निलेशजी ज्या पद्धतीने आज संघटना वाढवण्यासाठी काम करतायत, आज संघटना वाढवत वाढवत ते ज्या पद्धतीने मार्गक्रमण करतायत, एक काळ निलेश राणेंचा नक्की येईल, हा माझा शब्द आज तुम्ही लिहून घ्या. आणि हे कॉम्पिटिशन म्हणून सांगत नाही. आज जरी ते व्यासपीठावर नसले, कामानिमित्त मुंबईला गेले असले तरी देखील सांगतो, शेवटी ज्या पद्धतीने या 3-4 महिन्यामध्ये त्यांनी टेक ऑफ घेतलेला आहे, विकासात्मक घेतला आहे, भाषणाच्या दृष्टीने घेतला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो की विधिमंडळातली त्यांची जी भाषणं आहे, विधिमंडळातली भाषणं अशी भाषणं आम्ही 25-25 वर्ष विधिमंडळामध्ये जाऊन सुद्धा आम्हाला जमली नाही, एवढी अभ्यासू भाषणं ते विधानसभेमध्ये करतात. आणि म्हणून त्यांना देखील कुठं डिस्टर्ब होता का, म्हणजे चांगल्या अर्थाने हे सांगतो, आपल्या वागणुकीतनं आपण निवडून दिलेल्या शिवसेनेच्या आमदाराला कुठे असं वाटतं का म्हणे की आपण काहीतरी त्यांच्या बाबतीमध्ये वेगळं करतोय. या सगळ्या दक्षता आपण घेतल्या पाहिजेत. आणि शेवटी काल तुम्हाला कळलं असेल, एक मुलाखत झाली देशाच्या पातळीवर, कोण कोणाला म्हणाले, ताबडतोब सगळ्यांनी सुरू केलं की राजसाहेब आणि युबीटीचे पक्षप्रमुख एकत्र येणार. मला विचारलं, मी स्पष्ट सांगितलं की जे बारामतीच्या बाबतीमध्ये सांगितलं होतं की दोन पवार एकत्र आले तर आम्हाला अडचण असण्याचं काही कारण नाही, पण कुटुंब कधी दुभंगू नये, ही माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे. काल देखील त्यांनी हे सांगितलं. आणि म्हणून मला दत्ताशेठ विनंती करायची आहे की राणे साहेब हे आपले वरिष्ठ आहेत, आज ते भाजपचे खासदार म्हणून काम करतायत, नितेशजी आज पालकमंत्री म्हणून काम करतायत आणि निलेशजी आपले नेता म्हणून काम करतायत शिवसेनेचं. या संपूर्ण कुटुंबामध्ये कुठेही काही गडबड होणार नाही याची दक्षता आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. ही खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गाची संस्कृती आहे आणि ती पाळण्याचं काम या सभासद नोंदणी करता करता आपण सगळ्यांनी करावं एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मोठ्या संख्येनं आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देत असताना पुन्हा 15 दिवसांनी येणार आहे आणि ते देवगडला येणार आहे. खारेपाटणला सुद्धा देवगडला जाताना पहिले खारेपाटणला येणार, खारेपाटणचा कार्यक्रम करणार आणि मग देवगडला जाणार. अजिबात चिंता करण्याचं काही कारण नाही. कुठच्या पण गावात बोलवा तिथे येणार. तुम्ही जास्त पळता की मी जास्त पळतो आता मला बघायचं. त्याच्यामुळे खारेपाटण असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, सगळीकडे मी येणार आहे. पण पुढचा कार्यक्रम जिल्ह्यामध्ये येताना पहिले खारेपाटणला थांबणार आणि मग साक्षी तुमच्याकडे येणार. तुम्ही चिंता करू नका, पण मला सभासद नोंदणी करून दाखवा. जो जास्त सभासद नोंदणी करेल त्याला पारितोषिक आहे. प्रश्न विचारा, टाळ्या कशाला पाहिजे? आता पारितोषिक आहे म्हटलं तर टाळ्या संजय आग्रही पहिल्या वाजवल्या, तुम्हीच द्या. तर तुम्ही टाळ्या वाजवल्या तुम्हाला माहिती. पारितोषिक म्हणजे मी प्रामाणिकपणाने सांगतो की एकनाथ शिंदे साहेबांनी आपली पाठ पकडली हेच आपल्यासाठी पारितोषिक आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी काम करा. निधीच्या बाबतीतला जो काही प्रश्न आहे तो मी स्वतः राणे साहेबांशी, नितेश साहेबांशी, निलेश साहेबांना घेऊन भेटून आम्ही चांगल्या पद्धतीने त्याच्यावर मार्ग काढू. दत्ता शेठने एक जी खंत व्यक्त केली, दत्ता शेठ संघटना वाढवण्यासाठी तुम्ही जे जे काही प्रयत्न कराल ते शिंदे साहेबांच्या वतीने तुम्हाला सांगतो की शिंदे साहेब 100% तुमचे समर्थन करतील हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. लग्न सराईत असताना देखील आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. पण मुद्दामच मी लग्न सराईतीमध्ये मिटिंग लावली होती. लग्न असताना जे कार्यकर्ते येतात ते खरे शिवसेनेचे सच्चे कार्यकर्ते आहेत, म्हणून तुमचं कौतुक करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.